आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास चिंचपाडा इथं मालट्रक क्रमांक टी एन जे अकरा चोपन्न भरधाव वेगाने असताना थेट रेल्वे गेटला धडकल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. या धडकेमुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी आठ वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या ट्रकनं रेल्वे गेटला धडक दिल्यानं गेटचं मोठं नुकसान झालंय. विशेष म्हणजे घटनेच्या इतक्या वेळानंतरही वाहतूक सुरळीत करण्यासाठी महामार्ग पोलीस किंवा स्थानिक पोलीस प्रशासनाचा कोणताही अधिकारी घटनास्थळी दाखल झालेला नव्हता, अशी माहिती मिळाली आहे. यामुळे नागरिकांनी, वाहन चालकांनी आणि प्रवाशांनी तीव्र रोष व्यक्त केलाय. या अपघातामुळे चिंचपाडा परिसरातील वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम झाला असून प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. पोलीस प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून वाहतूक सुरळीत करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.